Good morning, good morning. हा खेळायला सोडले. कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? लिओला घातलाय ब्ल्यू हार्नेस. ओ लय पळाला. कोण कोण कोण? हळूच हळूच हळू. लागन लागन. लिओला आलाय गुरांचा आवाज. लागन रे, गप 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 गप. फुलांमध्ये लिओ किती भारी दिसतोय लिओ. वाव वाव वाव. हळूच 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 हळूच. पाय घसरण. ओलेत सगळे ब्लॉक. पाणी प्यायचंय. थांब थांब थांब. काल भिजला ना तू सगळा. आज आमच्या अपराजिताला आले तीन फुलं. इथे एक, एक, दोन आणि हे तिसरं. आमच्या हँगिंग पॉटमध्ये आलेत फ्लावर. लय वारा सुटलाय, बेकार वारा सुटलाय लय. हा ना, याचं एक वेगळंच चाललंय. काय रे? सुंदर लिओ.
हा का पिवळ्या कुंडीतलं फुल अजून उमलायचं राहिलंय वाटतंय. ही किती भारी दिसतंय. अरे अरे लय वारा सुटलाय. थांब थांब, एका जागेवर थांब फुला. ओ, वारा सुटलाय आज लय बेकार.
लय गार आहे. वारा सुटलाय म्हणून.
मस्त मस्त मस्त.
आंघोळ केली काय? धुणं धुतलं.
वाव, इकडच्या कुंडीत आलंय.
ते पोरगा आता तिथे गेली असेल न्यायला आलता.
हिरो, हळूच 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 हळूच. गुड आफ्टरनून. गेला पोरगा पळून. लागण Leo. यांना भुंकतोय. गेला गेला गेला. अरे पडशील. गेला ना? तुला खेळायसाठी जागा ठेवली. गेला गेला गेला. रे गपना, काय धिंगाणा आहे Leo. थोडा वेळ शांत नाही बसू शकत का? पायाला लागत ना असंच. मग नुसता पळतोय, नुसता पळतोय. गेला गेला गेला. त्याला बोलवायचं का तुझ्यासोबत खेळायला? गेला, चल Leo. काय धिंगाणा चाललाय पावसात.
नाही चाललंय दगड.
हो, भिजतोय पोरगा, सगळा भिजलाय.
लय
पाऊस जोरात येतोय.
चालतंय का नाही खायचं?
Leo पायाला लागन लागन रे, पायाला लागन. गेला गेला गेला. बापरे, काय धिंगाणा नाही या लिओचा. हे असंच पायाला लागत याच्या मग. किती भिजलाय पोरगा. गप गप गप, जीवाचे हाल हाल करून घेतोय. कसा भिजतोय पावसात. पाऊस आणि Leo the German shepherd.
गाडीला लय मोठं पाणी.
Leo भिजतोस तू? मम्मी किती भिजला यो बघ पोरगा. पोरगा. गुड इव्हिनिंग. लिओ गेलाय रानात आला.
तू बघ आधी कुठेतरी चौकशी कर, मी सांगेन तुला. परत पर परत जाऊन ये, पण माया भरोसा आहे ना, बस नको मला आधी.
शी करून आलाय लिओ. चल
हम्म? हा का? हा ना, पण मग आता ती काय आहे, माझी ती इच्छा नाहीये आणि त्याला वेळ लय लागतो मग म्हणून मी लाल्याकडे जायचं नाही एका दिवसात. नाही, मी नाही, मग इकडं थांबावं लागत आहे.
चला. लिओचं बघा मांडीव बसून खेळ चाललाय. <laughs> पाईप थोडी ते खाऊ नको रे पोरा. ते थंडी वाजती आज. गिज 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 गिज. यो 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 लोळी आली, लोळी. हा लोळा ग, पायाला लागल. अय नाईट ड्युटी. लिओ काय काय? चला बिस्किट. हां इकडे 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 बसा बसा. गुड बॉय, बसा बसा बसा. गुड बॉय, खाली बसा. झोपा. Hello <laughs> good boy. Flash बंद करू दे मला. उठा.
हम्म, थांबा, बिस्किट काढू दे. हं, बसा बसा. शेक हँड, गुड बॉय. इकडचा <laughs> शेक हँड. बिस्किट बिस्किट हा थांब, देतोय ना म्हणशील तरी म्हणती. थांबा आता, बिस्किट काढू दे मला. हाय फाय हाय फाय. अरे वा. आता आता जंप. ये गुड बॉय. उतरा आता, उतरा उतरा. परत एकदा चल. बसा बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बस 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 खाली झोपा. हॅलो, ही good boy. Bye, good night.